वाडीत आल्यापासून माझी वाट बघत होतास ना, म्हणून औदुंबराखाली बसून आहेस.
आपल्या दर्शनासाठी याहून पवित्र स्थान कुठलं असू शकतं? आपल्या स्पर्शानं, सहवासानं पावन झालेला हा वृक्ष आहे. आपल्या मनोहर पादुकाही याच वृक्षाखाली आहेत.
हा वृक्ष आम्हाला अत्यंत जवळचा आहे. औदुंबर वृक्ष नरसिंह अवताराच्या वेळी हिरण्यकश्यपूचं पोट फाडून त्याचा वध केल्यामुळे भगवंताच्या हातांचा आणि नखांचा प्रचंड दाह होत होता. कशानेही हा दाह शांत होईना. शेवटी त्या उमराच्या फळांमध्ये नख खुपसली तेव्हा कुठे तो दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाले तेव्हापासूनच या औदुंबराची शीतल वृक्ष म्हणून ख्याती आहे. हा औदुंबर वृक्ष साक्षात कल्पवृक्ष आहे. याच भक्तिभावाने पूजन करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तू औदुंबराच्या सहवासात माझ्या भेटीची मनोकामना केलीस, तीही पूर्ण झाली.
आपण कृपा केलीत महाराज. आपल्या दर्शनानं मी धन्य झालो.
तुला भेटून मलाही परमानंद झालाय.